kolhapurला कुस्ती पंढरी म्हणून ओळखलं जातं. या कुस्ती पंढरीमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी खासबाग कुस्ती मैदान बांधलं होतं. गेल्या वर्षी केशवराव भोसले नाट्यगृह तसेच या कुस्ती मैदानाला असलेल्या स्टेजला आग लागल्यामुळे मोठं नुकसान झालं होतं. या एका वर्षामध्ये या कुस्ती मैदानाची संपूर्ण दुरवस्था झाली असून प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केल्याचं चित्र पाहायला मिळालं. याच पार्श्वभूमीवर आज kolhapuraतील पैलवान तसेच सामाजिक कार्यकर्ते यांनी खासबाग मैदानामध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून महापालिका अधिकाऱ्यांचा निषेध केला. यावेळी महापालिकेचे उपायुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन देऊन हे मैदान कुस्तीपटूंसाठी लवकरात लवकर खुले करावं अशी मागणी करण्यात आली.
कोल kolhapurला कुस्ती पंढरी म्हणून ओळख आहे. ती ओळख आहे या जगप्रसिद्ध ऐतिहासिक खासबाग कुस्ती मैदानामुळं. एकोणीसशे बारा साली छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी हे त्यांचं स्वप्न होतं की अशा पद्धतीचं मैदान हे kolhapurमध्ये निर्माण झालं पाहिजे आणि त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलं. या ठिकाणी आत्तापर्यंत अनेक दिग्गज पैलवान, रती महारथी पैलवानांच्या कुस्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक पैलवानांनी या ठिकाणी सराव केलेला आहे. तर आज जर ही प परिस्थिती बघितली, या मैदानाची अवस्था बघितली तर अत्यंत विटंबना करून या मैदानाची विटंबना झालेली आहे. आणि वारंवार आम्ही प्रशासनाला निवेदन देत होतो, तात्पुरतं त्यांनी डागडुजी त्या ठिकाणी करत होते. आमच्या विनंतीचा जर सकारात्मक विचार केला असता तर जे काही या पाठीमागं जे घडलं त्या घटना, अप्रिय घटना टाळता आल्या असत्या. त्यासाठी आम्ही आत्तासुद्धा ही विनंती करतोय की आमच्या मागणीचा सकारात्मक आणि गांभीर्यपूर्वक विचार करा, जेणेकरून पुढं अजून अजून ह्याच्यापेक्षा डेंजर काही को-, काही दुर् घटना घडू नयेत. आणि आत्ताच जर हे झालं तरच होणार आहे. आणि आत्ता तर फक्त शंभर लोकं आल्यात, हे जर झालं नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील पैलवान इथं मी घेऊन येणार हा मी आपल्याला शब्द देतो. धन्यवाद.
ही एवढीच प्रशासनाला विनंती आहे. मी एक खेळाडू आहे. शाहू महाराजांनी माझ्या kolhapur जिल्ह्या आणि kolhapur शहराच्या पैलवानांसाठी जे केलं आणि अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू इथं हिंदकेसरी बिसरी होऊन गेलेले, आज तिची अवस्था बघितल्यानंतर वाईट वाटलं. त्यासाठी माझी एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या कुस्तीचं मैदान, माझ्या शाहू महाराज आमचे दैवत आहेत, त्यांचं आठवण ही आयुष्यभर पिढ्यानपिढ्या राहिली पाहिजे. ह्या पद्धतीनं प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे आणि अशा काही गोष्टी आहेत त्याला तुम्ही हे द्यावं, हीच मी प्रशासनाला विनंती करतो. त्या पद्धतीने केलं. आणि पैलवान लोकांना पण माझी एक विनंती आहे, ज्या मातीशी तुम्ही इमानाने राहिला तरच तुम्हाला यश येणार. तो खरा आहे, तो दैवत आहे, ते त्यांचं आत्मा आहे त्यांचा, आणि त्यांचा आत्माला त्रास देऊ नका, नाहीतर ते चिडली म्हणजे कुणालाही ऐकणार नाहीत. हे माझं स्पष्ट मत आहे. म्हणून प्रशासनाला विनंती, रिक्वेस्ट आहे, लवकरात लवकर त्यांनी करावं. हां, आणि असंच पहिला मानाने एकजूट दाखवावी आणि एवढंच माझी आहे.
आता शंभर आल्यात.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur Panhala road, Kerle, Manewadi.